हे बघा, गुजरातची बिलकुल घुसखोरी महाराष्ट्रात आम्ही खपवून घेणार नाही, बरोबर आहे? हा विषय मोठा आहे. हा विषय तुम्हाला भविष्यात खूप मोठा झालेला दिसेल आणि याचा पाठपुरावा आम्ही करणार. वेळ पडली तर सन्माननीय राजसाहेबांना पण इथे घेऊन येऊ, पण एक इंच पण महाराष्ट्राची गुजरातच्या हाताला लागून देणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
आणि साहेब, बिल्डिंग बनवण्याच्या आधी इथे बोर्ड लागला होता की 204 मध्ये ही जागा विक्री करायची आणि ते आता गुजरातमध्ये गेले.
त्याला महाराष्ट्रामध्ये.
हा, महाराष्ट्रात इकडे बोर्ड लागलेला होता.
बिल्डिंग दिसत ते पण तिकडे होते, आपल्यामध्ये होते.
हा ब्रिज बनवला कोणी होता त्यावेळेस?
हा ब्रिज आता बनवलाय.
ते कोणी बनवलं?
ते गुजरातवाले.
गुजरातवाल्यांनी. रेल्वे ब्रिज.
अगोदर वडील असताना ना पाठपुरावे कलेक्टरला पण केलेले आहेत आणि ग्रामपंचायतला पण सर्व पाठपुरावे केलेले आहेत.
तहसीलदार काय म्हणतात या विषयात?
तहसीलदार लोक आता आलेले होते, नंतर मोजमापणी वगैरे काही झाली नाही, ती रद्द केली.
तहसीलदार कार्यालय कुठे इथे?
तलासरीला.
डायरेक्ट तलासरी, इथे काही नाही. तहसील जाताना तहसीलदारांना भेटूया.
आणि ह्याच्या आधी पण ते खांब दिसतात तिकडे, तिथपर्यंत होता.
10-20 मीटर अगोदर ना चौतरासारखा पोल लागलेला होता.
हा पेट्रोल पंप, हा पेट्रोल पंप तिथं
पेट्रोल पंप
आता नवीन काढलं, नवीन काढलं ते.
ते आता
तिथं आपला चोपडा होता. हा.
बॅरिकेड लावले.
महाराष्ट्र.
एक 5-10 वर्ष.
खरं जिल्हाधिकाऱ्यांनी बाउंड्री फायनल करायला हवी आहे ना.
तलासरी रोड आहे ना, हा रोड कोणीच बनवत नाही ना, गुजरातवाले बनवत नाही, महाराष्ट्रवाले बनवत नाही.
भांडणामुळे.
भांडणामुळे.
म्हणजे याची अर्थ आपली जागा आहे ना.
आपल्या आता तिकडे नेऊन ठेवली.
तुम्ही आता माझ्या तहसीलदारांकडे चला.
आम्हाला साहेब इकडे हैराण करतात पोलिसवाले, रोज पकडतात, रोज पकडतात, फाईन मारतात, रोज पकडतात. आम्ही
500-800 मीटर आतमध्ये आले असतील तर तुम्हाला ते करावं लागेल, नाही तर आम्ही ते जन आंदोलन उभं करतो. कारण आज इथे केली, उद्या दुसरी कुठे दुसऱ्या कुठल्या तरी गावात ऑलरेडी केली पण असेल त्यांनी.
हे तर माझे वडील असताना सर्व पाठपुरावे केलेले होते ना, म्हणून गुजरातवाल्यांनी हे घुसखोरी कमी केली. नाहीतर अगोदर वडिलांनी 3-4 वर्ष अगोदर हे नाही केलं असतं ना, तर आज 2-3 किलोमीटर आतपर्यंत गुजरातवाल्यांनी घुसले असते.
आतमध्ये घुसले.
आणि पाठपुरावे पण केलेले आहेत वडिलांनी.
हो ना.
हो, ते
काय ना ते मागे.
पेट्रोल पंपाजवळ.
हा, एकदम मागे, एकदम मागे सपना
या ब्रिजमुळे त्यांची आता वाढली असेल, ब्रिज वरनं आला ना. हे बघा, गुजरातची बिलकुल घुसखोरी महाराष्ट्रात आम्ही खपवून घेणार नाही, बरोबर आहे? हा विषय मोठा आहे. हा विषय तुम्हाला भविष्यात खूप मोठा झालेला दिसेल आणि याचा पाठपुरावा आम्ही करणार.
वेळ पडली तर सन्माननीय राजसाहेबांना पण इथे घेऊन येऊ, पण एक इंच पण महाराष्ट्राची गुजरातच्या हाताला लागून देणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
आणि साहेब, हा महत्वाचा मुद्दा आहे साहेब, इथे आहे ना, कारण संध्याकाळी रोज पोलीसवाले, गुजराती पोलीसवाले बॅरिकेड लावून तिथे बसते.
जिथपर्यंत महाराष्ट्र आणि गुजरातची हद्द निश्चित नाही होते ना, तिथपर्यंत इथे बॅरिगेड वगैरे इथे आम्हाला पाहिजे नाही.
पोलिसांनी कारवाई नाही केली पाहिजे.
पोलिसांनी कारवाई नाही केली पाहिजे आणि बॅरिगेड वगैरे इथून काढले पाहिजे आमचे.
सगळ्यांनी विरोध केला पाहिजे, सरपंच उभे राहिले पाहिजे, तमाशा केले पाहिजे तुम्ही लोकांनी.
आणि दुर्दैव एक असं आहे साहेब की गुजरातवाल्यांना गुजरातवाले अधिकारी सहकार्य करतात आणि महाराष्ट्राला आपल्याला म्हणजे बिलकुल सहकार्य करत नाही.
आपल्याला आपलं
म्हणजे असं कुठेतरी त्यांना आदेश येतो, आदेशाचं फक्त इथं फॉर्मॅलिटी करतात आणि निघून जातात. आम्ही म्हणतोय की आमचं म्हणणं काय आहे, आमचं स्थानिकांचं म्हणणं काय आहे, तुम्ही ते पाहा ना. आणि चुकीचं असेल आम्ही म्हणत नाही आणि क्लिअर कट दिसतंय म्हटलं.
पण वर्षानुवर्ष बॉर्डर तीच होती ना.
हो साहेब, तीच होती पूर्वीपासून तीच बॉर्डर होती आपली.
हे मागच्या 8-10 वर्षात त्यांची नाटकं सुरू झाली.
हो, 15-20 वर्षामध्ये हे यांची सुरुवात झाली.
हो, इकडे घुसायचं.
हो, इकडे यायचं. हो, आणि मॅपमधनं आम्ही त्यांना सर्व सिद्ध करून दिलं की बाबा ह्या गोष्टी.
तहसील जिल्हाधिकारी आलेले,
हो, जिल्हाधिकारी नाही आले, स्वतः नाही आले, कलेक्टर मॅडम नाही आले, हे होते तहसीलदार वगैरे आले, TLR आलेले आणि गुजराती TLR तहसीलदार आले.
मग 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 त्यांनी काय ठरवलं?
त्यांनी सांगितलं आम्हाला की घरपट्टीचा विषय घेतला. त्यांना म्हटलं साहेब घरपट्टीवरनं हद्द निश्चित होऊ शकत नाही.
हा, महाराष्ट्रातले त्यांना काही हेच नाही ना.
आणि साहेब कसं आहे, आम्हाला वाटतं की
मला एक सांगा, निवडणुकीला इथे मतदान महाराष्ट्रात होतं की ह्याला होतं?
नाही, महाराष्ट्रात होत साहेब.
सगळं महाराष्ट्रात होतं.
हो, महाराष्ट्र, सर्व महाराष्ट्रात होतं.
सातबाऱ्यावर महाराष्ट्र, फक्त नावापुरतं ते त्यांच्याकडे, म्हणजे गुगल मॅपवर तिकडे दिसतंय, बाकी निवडणूक महाराष्ट्रातली होते, बरोबर आहे.
हो, सर्व महाराष्ट्र. हो, नाही पुरतं त्यांचं. हो, बरोबर दिसतंय. हो हो, महाराष्ट्रात. हो हो
सातबाऱ्यावर महाराष्ट्राच्या नाव आहे या गावांचं, बरोबर आहे.
हा, हो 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 हो.
फक्त गुगल मॅपवर तिकडे गेले.
त्यांनी कसं सर, ज्यावेळेस मॅप तयार केला ना त्यावेळेस स्थानिकांना कोणाला विश्वासात न घेता परस्पर त्यांनी मॅप तयार केला.
ते काय,
आणि जेव्हा आम्हाला ते लक्षात आलं की आपलं ग्राउंड पण तिकडे दिसायला लागलं, तेव्हा मग आम्ही जागे झालो की बाबा हे काय चाललंय.
हा
आणि कधीतरी आम्हाला तर असं वाटतं साहेब ही सुरुवात झालेली, म्हणजे दुर्दैव आहे काय.
हा, ती सुरुवातच झाली आहे.
मला तर एक प्रांजळ सांगावंसं वाटतं साहेब, जर याच्यावरनं आम्हाला असं वाटतंय की तुम्ही आपला म्हणजे महाराष्ट्राचा विषय जर तुम्ही सोडू शकत नाही, तुम्ही ते जम्मू काश्मीरचा काय सोडणार हो?
काय नाही, काय नाही,
म्हणजे फक्त लोकांना दाखवण्यासाठी चाललेलं आहे आणि आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे साहेब.
तुम्ही काळजी करू नका.
हो सर.
तुम्ही तुमची एक फक्त तुमच्या एका गावाचा प्रश्न नाहीये, अनेक गावांचा प्रश्न.
हो,
याची कमिटी तयार करा, बरोबर आहे.
आणि हो जी सर, जी सर.
सर्व गाव जेवढी बाजूबाजूची गावं आहेत त्याची कमिटी तयार करा.
हो
मी तुम्हाला पुढच्या आठवड्यात राजसाहेबांकडे घेऊन जातो.
सर. आणि
जे राजसाहेब मागच्या अनेक दिवसापासून म्हणतात ना की गुजरातपर्यंत त्यांना मुंबईपर्यंत पोहोचायचं, त्याचं पहिलं पाऊल हे तुमचं गाव आहे.
हो
आणि तुम्ही जर मजबूत राहिला नाहीत ना तर ते अस्ती अस्ती आत घुसणार.
हो, नाही प्रश्न
तुम्ही मजबूत राहणं खूप गरजेचं आहे.
हो, म्हणजे 2 दिवसापूर्वी news आली आणि तुम्हाला फोन कॉन्टॅक्ट केला.
नाही, ते बोललेच आहे.
म्हणजे मी सांगतो ना, मी पण 15 वर्ष राजकारण खेळतोय, पण एवढं फास्ट यंत्रणा साहेबांचा आम्ही video भरपूर ऐकतो, पण हे आज दिलं ना, जसं नाव तसं काम. आणि खर मनापासून माझ्या गावाकडनं साहेब तुमचं मनापासून आभार.
पण मी तुमच्या गावासोबत उभा राहणार आणि सगळी गावं एकत्र करा, आपण अख्खी बॉर्डर वाचवू आपण, ठीक आहे.
आले तुम्ही. येस सर, चालेल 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 सर, चालेल चालेल सर, चालेल.
चल सर,
दादा, महाराष्ट्र गुजरातच्या सीमेचा हद्दचा वाद जो आहे तो अद्यापही आहे. त्या संदर्भात आता मनसेने उडी घेत या ठिकाणी आपण पाहणी करत आहात, काय सांगाल या संदर्भात?
मला असं वाटतं की इथल्या स्थानिक जे ग्रामपंचायत आहे, तिथले उपसरपंच असतील, तिथले ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांच्याशी ज्यावेळेला बोललो त्यावेळेला त्यांचं मत आहे, त्यांचा जन्म इथला आहे, बरोबर. ते म्हटले 20 वर्षापूर्वी आमची बॉर्डर इथलं 1 किलोमीटर अलीकडे होती, बरोबर आहे. आता असती असती ती बॉर्डर आमच्या गावाच्या पुढे निघून गेली. पूर्वी यांच्या गावाच्या सातबाऱ्यावर, म्हणजे आता इथला जर या गावचा सातबारा बघाल तर सातबारा महाराष्ट्र दाखवतोय आणि नकाशाच गायब झालेला आहे. तर याचा अर्थ कुठेतरी चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्राचा जो नकाशा आहे त्याच्यातल्या ज्या जमिनी आहेत त्या घालवण्याचा प्रयत्न त्या सरकारकडनं होत आहे आणि याचा विरोध आम्ही करणार. म्हणजे हा विषय झाला. इथे बाजूला झाई गाव असतील, ह्या सगळ्याच बॉर्डरच्या गावांमध्ये हा वाद आता मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. आणि मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाचं जसं दोन्हीकडे सरकार आलं तेव्हापासून हा बॉर्डरचा जो वाद आहे तो बऱ्यापैकी वाढताना दिसतोय. गुजरातची लोक म्हणजे गुजरात सरकार ही आपली बॉर्डर महाराष्ट्रात एक एक दीड दीड किलोमीटरने आतमध्ये करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे खरं तर हे चीन आणि भारत असा काही वाद नजीकच्या काळात होतोय की काय असा प्रश्न आता या बॉर्डरवर व्हायला लागलेला आहे. इथली जी स्थानिक लोक आहेत, म्हणजे या ग्रामपंचायतीचं जी वेगळीच अडचण आहे की यांना ग्रामपंचायत जरी महाराष्ट्राच्या ताब्यात असेल तरी इथे परवानगी देते गुजरात, म्हणजे गुजरातकडनं परवानग्या घेऊन इमारती बांधल्या जात आहेत, त्यामुळे ग्रामपंचायतीचं महत्व संपलेलं आहे. काही वादामुळे काही रस्ते होत नाहीत. सो या सगळ्या वादांवर गुजरातमध्ये पण भाजपाचं सरकार आहे, महाराष्ट्रात पण भाजपाचं सरकार आहे. दोन्ही मुख्यमंत्र्यांनी एकत्र बसून हा वाद सोडवला पाहिजे. इथल्या स्थानिक गाववाल्यांशी बोललं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे की नक्की बॉर्डरचा काय विषय आहे. जर ते म्हणतात की इथनं बॉर्डर 700 मीटर बाहेर होती, तर ती 700 मीटर 10 वर्षात आत आली कशी? तिथून पुढपर्यंत म्हणजे तुम्ही जर पुढपर्यंत गेलं तर आता गुजरात लाईट लावायला लागलेली आहे. एवढी हिंमत त्यांच्यात आली कुठून? तर या सगळ्यांवर प्रश्न विचारायचं काम जे तहसीलदारांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी करायला पाहिजे ते न केल्यामुळे गुजरातची घुसखोरी या महाराष्ट्रात होते असं आम्हाला आमचं मत आहे.
मनसेची काय भूमिका असणार आहे यापुढे?
हे बघा, तुम्हाला मी एक सांगतो, यांनी किती काय केलं तरी यांना आतून बाहेर काढण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल. आमची एक इंच पण जमीन जर कोणी हुसकावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या रागाला सामोरे जावं लागेल, एवढं नक्की.